असं 21 लोकांचं आघाडीच्या वतीनं पॅनल तयार केलेलं आहे आणि त्याचं अर्ज दाखल करण्याचं काम आहे.
चला बाहेर बाहेर या.
का हा निर्णय का घेतला तुम्ही? स्वतंत्र निवडणूक का लढली नाही?
त्याचं कारण असं आहे की या शहरामध्ये अनेक प्रश्न आहेत, या शहरातले अनेक सामाजिक प्रश्न आहेत, या शहरातले विकासाचे प्रश्न आहेत.
चला बाहेर चला, बाहेर चला, चला आता. चला बाहेर.
या शहरामध्ये जर आपण आपसात भांडत बसलो तर मताचं विभाजनही होईल आणि मग लोकांच्या मनात अपेक्षा आहे की चांगलं प्रशासन नगरपालिकेमार्फत मिळावं आणि चांगली माणसं या नगरपालिकेमध्ये पदावरती यावीत, हे जनतेचा रेटा होता आणि म्हणून ही आघाडी आपण स्थापन केलेली आहे.
टाइम्स नाव थोडा खाली गेला.
पवार साहेबांनी जो
आताची आघाडी ती पुढे राहील अशीच जिल्हा परिषद पंचायत समितीला.
हो, ही आघाडी आता तालुक्याच्या दृष्टिकोनातून आम्ही करायचा निर्णय घेतलेला आहे.
चला समोर चला, उमेदवारांनी रांगेत उभे राहा.
त्या पद्धतीने येणाऱ्या भविष्यातल्या ज्या काही निवडणूक असतील आणि या तालुक्यातले जे काही सामाजिक प्रश्न असतील, विकासाचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नाकरता ही आमची आघाडी काम करेल.
बाकीचे जे आहेत सूचक त्यांनी थोडं बाहेर थांबायचं हॉलमध्ये. इथे गर्दी करू नका. 3 वाजेपर्यंत फॉर्म स्वीकारले जातील. उमेदवारांना आत येऊ द्या. बाकी सूचकांनी येण्याची आवश्यकता नाही.
फक्त निवडणुकीपुरती ही आघाडी नाही, तर या इंदापूर तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी स्थापन केलेली ही आघाडी.
खरं तर तुम्ही आणि गारटकर हे पहिल्यापासून एकमेकाचे प्रबळ विरोधक राहिला. विधानसभेला तुम्ही आणि माने समोरासमोर होता आणि असं असताना देखील तुम्ही आता तिघे एकत्र आलात. यातून विद्यमान आमदार जे मंत्री आहेत त्यांच्या विरोधात एक मोठं आव्हान उभा करण्याचा हा प्रयत्न म्हणायचं 2029च्या दृष्टीने.
कुणाविरुद्ध आव्हान उभं करायचं किंवा कुणाला टार्गेट करायचं हा आमच्या आघाडीचा उद्देश होणार.
चला
पण एकत्रित येऊन आपल्याला जर चांगलं प्रशासन देता येत असेल त्यासाठी आघाडी स्थापन केलेली आहे.
चला, सूचकांनी थोडं बाहेर थांबा.
आणि आम्ही शहराचा विकासाचा कार्यक्रम घेऊनच लोकांच्या पुढे जाऊ. मागची 15 वर्ष ही सत्ता आमच्या विचाराची होती, त्याच्या मागे 10 वर्ष सत्ता ही गारटकरांच्या विचाराची होती. आता ही सगळीच अनुभवी माणसं, ज्यांना विकास माहिती, ज्यांना ह्या शहराचे छोटे मोठे सगळे प्रश्न माहिती, या सगळ्यांचा अनुभव मला असं वाटतं एक चांगलं प्रशासन देण्यामध्ये होईल, तशा पद्धतीचा हा निर्णय.
सूचकांनी थोडा वेळ बाहेरच थांबा. इथे थांबा ना बाहेर, नगर परिषदच्या पलीकडच्या हॉलमध्ये थांबा. सूचकांनी गर्दी करू नका. पलीकडे थांबले तरी चालेल. पलीकडे थांबा, थोडं बाहेर थांबा.
प्रवीण माने भाजपमध्ये आहेत आणि अशी चर्चा सुरू
सांगितलं होतं की भाजप सोडून कुठल्याही पक्षाशी युती करा, पण इथं भाजप आणि राष्ट्रवादी शरद पवार गट एकत्र दिसतात.
फक्त थांबा. सूचकांनी बाहेर थांबा.
तुम्ही त्याचा अर्थ वेगळा करा.
टाइम्स नाव थोडा खाली घ्या, विशाल
सूचकांनी बाहेर थांबा. तुमच्या उमेदवाराचा नंबर आल्यावर तुम्हाला पाठवतोय.
पवार साहेबांनी हे सांगितलं की स्थानिक लेवलला तुम्ही आघाड्या करा. ही आमची आघाडी आहे,
चला चला, सूचकांनी चला थोडं बाहेर चला.
ही आघाडी आहे आणि ह्या आघाडीचं कॉमन चिन्ह हे आम्हाला आता रिटर्निंग ऑफिसर देतील. त्यामुळं स्थानिक लेवलला आघाड्या तुम्ही करा, अशा प्रकारचा सगळ्याच पक्षांच्या नेत्यांनी हा आदेश दिलेला आहे.
इकडे आहे ना, थोडस गर्दी नका करू ना.
शक्यतो तुम्ही तुमच्या पक्षाच्यावर लढा, नसेल तुम्हाला स्थानिक लेवलला वाटलं तुम्ही एकत्र यायचंय तर एकत्र येऊ शकता.
उमेदवार असतील त्यांनी
आणि त्या पद्धतीने आम्ही एकत्र आलेलो. ही आघाडी आहे, या आघाडीमध्ये निवडणूक आयोग जे चिन्ह दिलं आम्हाला त्या चिन्हाप्रमाणे आघाडीचं काम.
स्थानिक निवडणुकांमध्ये राजकीय पक्षांच्या विचारांना महत्व नाही.
राजकीय पक्षांचे विचार हे धोरणं राबवण्यासाठी, विकास करण्यासाठी असतो. आणि साहजिकच आहे, एखादी आघाडी निर्माण झाली, सत्तेत आल्यानंतर सरकारला त्यांना मदत करावीच लागते ना.
उमेदवारांनी 3 वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र भरण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या
असं आहे का काय की फक्त अमक्याच्याच माणसं आल्यानंतर सरकार मदत करेल, असं काही नाही. ही लोकशाही आहे.
3 वाजेपर्यंत उपस्थित राहायचे आहे.
जर इथले 25,000 लोकांनी ठरवलं की आम्हाला आघाडीच्या ताब्यात सत्ता द्यायची, तर लोकशाहीमध्ये विकासाचा हिस्सा हा प्रत्येकाला द्यावाच लागतो.
3 वाजल्यानंतर कोणत्याही प्रकारचे नामनिर्देशन पत्र स्वीकारले जाणार नाही. निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात उपस्थित राहायचं आहे.
आणि मला असं वाटतं की त्या पद्धतीने पुढची वाटचाल होईल.
तुम्ही राज्याचं नेतृत्व केलेलं आहे.
भाऊ, ही स्थानिक
पुणे जिल्ह्यातला एक महत्वाचा सगळ्या निवडणुकांमध्ये एक दिसत आहे.
विविध राजकीय पक्षांचे
अजित पवारांना रोखण्यासाठी भाजप, शरद पवार गट, शिवसेना सगळेच एकत्र आले.
1 आणि 2 हे 3 वाजेपर्यंत आज जमा करायचे आहेत. त्यानंतर कोणतेही जोडपत्र स्वीकारले जाणार नाहीत.
असं काही कुणाला रोखण्यासाठी आणि कुणाला अडचण करण्यासाठी नाही, तर स्थानिक लेवलला कार्यकर्त्यांना न्याय मिळावा, चांगल्या कार्यकर्त्याला संधी मिळावी, युवक लोकांना संधी मिळावी आणि निवडून आणण्यासाठी अनेकांची मदत लागते. या सगळ्या विचारानं ही आघाडी स्थापन झाली. त्यामुळं मला असं वाटतं नवीन नेतृत्व या अशा स्थानिक आघाडीच्या माध्यमातून पुढे येईल आणि त्यांना न्याय मिळेल.
अशी चर्चा भाऊ सुरू झालेली आहे की आता तुम्ही